नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
डोंबिवली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. डोंबिवली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे 79व्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 143 विधानसभा अध्यक्ष सुरेश जोशी यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला राष्ट्रगीताने मानवंदना दिली. तर भारत माता की जय, जय जवान जय किसान अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. त्यावेळी बाळ गोपाळांना खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकाऱ्यांसह महिला आघाडी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान 144 विधानसभा अध्यक्ष ब्रह्मा माळी यांनी भारतीय संविधानाचे वाचन केले असून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी 143 विधानसभा डोंबिवली शहराध्यक्ष सुरेश जोशी, सरचिटणीस मिलिंद भालेराव, उपाध्यक्ष कुणाल जोशी, 144 ग्रामीण अध्यक्ष ब्रह्मा माळी, प्रीती भानुशाली, विद्या शिंदे, अक्षता मुळे, रेखा माळी यांच्यासह परिसरातील बाळगोपाळांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या समयी उपस्थितांनी भारतीय स्वातंत्र्योत्सव पर अनमोल असे मनोगत व्यक्त केले. शरद शहाणे, तालुका माझा, डोंबिवली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.